अध्याय तीन रा मारुती भेट आणि त्रिराज्यात आगमन. मच्छिंद्रनाथ पूर्वकडच्या सर्व तीर्थयात्रा संपवून देवाधिदेव महादेवाचे पवित्र स्थान रामेश्वर येथे गेले. मच्छिंद्रनाथांना तेथे रामभक्त महाबलशाली हनुमंताचे दर्शन झाले. तेवढ्यात जोरजोरात वर्षाच्या धारा पडू लागल्या. मुसळधार पाऊस सुरू झाल्याने हनुमान दरडी उकरून गुहाकरू लागले. हे पाहित्यावर मारुतीस मच्छिंद्रनाथ म्हणाले, अरे तू हे आता काय करतोस? या एवढ्या मुसळधार पावसात घर कसे काय तयार होणार? कोणत्याही गोष्टीला वेळेचे बंधन पाहिजे. तू जर वेळीच घर बांधले असते तर आज तुझ्यावर ही परिस्थिती आली नसती. हनुमान मच्छिंद्रनाथांना म्हणाले, वा, तुम्ही फारच चतुर आहात. कृपया आपण स्वतःची ओळख करून द्या. मच्छिंद्रनाथ म्हणाले, मी जती आहे. तू जर जती असशील तर कोणत्या कारणास्तव तुला जती म्हणतात बरे? हनुमान बोलले, माझा विराट शक्तिप्रताप पाहन मला जती असे संबोधतात. मच्छिंद्रनाथांचे हे उत्तर ऐकून हनुमानजी चकित झाले. ते रागाने बोलू लागले, कलेचा हजारावा हिस्सा मी जपून ठेवला आहे. तो मी तुला येथे दाखवतो, त्याचे निवारण करून दाखव, नाहीतर जती नाव काढून टाक. मच्छिंद्रनाथ अत्यंत शांतपणे होते. ते म्हणाले, है हव्या त्या कलेचे प्रात्यक्षिक दाखवायचे. वत्स तुला कोणत्या आहे ते दाखव. मच्छिंद्रनाथांचे हे उत्तर ऐकताच मारुती चवताळून उठला. त्याने वान्याच्या वेगाप्रमाणे उड्डाण केले व अत्यंत दिव्य विराट रूप धारण केले. असे रूप धारण केल्यानंतर मच्छिंद्रनाथांना कळठण येऊ नये असे सात पर्वत मच्छिंद्रनाथांच्या अंगावर फेकले. ते सातही पर्वत हनुमानाने आपल्या महाबलशाली शक्तीने उचलले होते. मच्छिंद्रनाथांनी ते पर्वत आपल्या अंगावर येत असल्याचे पाहिले. त्यांनी ताबडतोब त्या समत पर्वतांना स्थिर स्थिर असा आदेश दिला. हा आदेश दिल्यानंतर ते समत पर्वत पुतळ्याप्रमाणे वाटेतच उभे राहिले. हा चमत्कार पाहिल्यावर मारुतीस क्रोधनावर झाला. त्याने पटापट आपल्या शक्तीने शंभरपेक्षा अनेक जास्त पर्वत मच्छिंद्रनाथांवर फेकले, पण ते सर्वच्या सर्व वाटेतच उभे राहत होते. हनुमानाने एक युक्ती लवली. त्याने ते सर्व पर्वत फेकण्याचे सोडून दिले आणि तेथील एक अत्यंत विशाल असा पर्वत स्वतःच्या हातात धरून मच्छिंद्रनाथावर फेकण्यासाठी तो उड्डाण करू लागला. मच्छिंद्रनाथांनी सागरातले थोडे पाणी आपल्या ओझळीत घेतले व वायुआकर्षण मंत्राचा जप केला व ते मंतरलेले पाणी रामभक्त जितेंद्रिय हनुमानाच्या अंगावर शिंपडले. या पाण्यामुळे हनुमान आहे त्या स्थितीतच आकाशातच स्तब्ध राहिला. त्याचे चलनवलन त्या मंतळबद्ध झाले. ता महाकाय पर्वतपणशाच्या तसाच होता, जणू काही हवेमध्ये हनुमानाची मत्तीच झाली होती. मारुती निजोंब झाला. आपल्या लाडक्या पुत्राची ही किविलवणी अवस्था पाहून वायुदेवास दया आलो. त्याने पळत पळत जाऊन मच्छिंद्रनाथांना हनुमानास केली सोडविण्याची विनंती. मच्छिंद्रनाथांनो वायुदेवाच्या विनंतीस मान देऊन हनुमानास पुन्हा मूल पदावर आणले. वायुदेव आपल्या पुत्रास म्हणाला, हा महान सिद्धपुरुष आहे.
त्याच्या सिद्धी महान आहेत. याच्या मंत्रशक्ती अलौकिक आहेत. मच्छिंद्रनाथांनो नम्र होऊन हनुमानाच्या व त्याच्या पित्याच्या चरणांना बंदन केले व आजपासून आपण दोघे मित्र आहोत असे सांगितले. मारुतीने त्यांना जती होण्याचे वरदान दिले. मच्छिंद्रनाथ म्हणाले, है मारुतीराया, आपल्या वरदानाबद्दल धन्यवाद. पण माझ्या एका शंकेचे निवारण कराल काय? हनुमान म्हणाला, ठोक आहे. विचार काय विचारायचे? मच्छिंद्रनाथ म्हणाले, तू मोठा रामभक्त आहेस, प्रतापी आहेस आणि ज्ञानी आहेस. यश, लक्ष्मी, औदार्य, ज्ञान, वैराग्य, ऐश्वर्य हे सहाही गुण तुझ्यात आहेत. असे असताना तू माझ्याशी युद्ध का केलेस? तुझी व माझी मागे नागश्वत्थाच्या वृक्षाखाली भेट झाली होती. शाबरी विदेचे कवित्व तू माझ्याकडून केले होतेस, मग हे सर्व का केलेस? हनुमान मच्छिंद्रनाथांना म्हणाला, हे नाथ, तुम्ही समुद्रस्नान करीत असताना मी माझ्या अंतर्ज्ञानाने ओळखले की तुम्ही खुद्द कविनारायणाचा अवतार आहात व मच्छीच्या पोटी जन्म घेतलात. पण नागाश्वत्थाच्या झाडाखाली देवांनी दिलेल्या वराचे सामर्थ्य अजूनपर्यंत टिकून आहे का नाही हे मला पाहाव्याचे होते. तुम्हाला अजून भविष्यकाळात संकटांचे डोंगर पार कराव्याचे आहेत. तुमच्यात किती हिंमत आहे याची पण परीक्षा मला याव्याची होती. मारुती मच्छिंद्रनाथांना म्हणाला, हे मच्छिंद्रनाथ, तुम्ही फार दमला आहात. तुम्हाला विश्रांतीची नितांत आवश्यकता आहे. ही विश्रांती तुम्हाला श्रीराज्यातच मिळेल, त्यामुळे तुम्ही श्रीराज्यात जाऊन विश्रांती घ्या. त्यामुळे माझ्या डोक्यावरचे ओझे कमी होईल. अरे हनुमंता, तुझ्या डोक्यावर असे कोणते मोठे ओझे आहे? मच्छिंद्रनाथ म्हणाले, काय सांगू नाथ, लंकेचा राजा दशमुखी रावणाचा वध करून कौसल्यापुत्र श्रीराम आपल्या अर्धांगिनीस घेऊन अयोध्येस येत होते. तेव्हा सीतामाईच्या मनमंदिरात आले की वायुपुत्र हनुमान हाच आपला खरा सेवक आहे. त्याचे कल्याण होण्यासाठी त्याचा विवाह करून द्यावा असे माईस वाटले. माईस माझे ब्रह्मचारी व्रत माहिती होते, त्यामुळे तिच्या मनात याबद्दल शंका आली. म्हणून माईने माझ्याकडून एक वचन घेतले. माई मला म्हणाली, हन रामभक्त मारुती, तुझी माझ्या धन्यावरची भक्ती पाहन मला आनंद वाटला. मला वाटते की तू आता विवाह करावा व त्रिसुखात रममाण होऊन जावेस. त्यामुळे मी तिची आज्ञा शिरोधार्य मानून मी माईस वचन देऊन टाकले. मी खिन्न होऊन प्रभ रामचंद्रांकडे आलो. त्यांनी माझ्या चेहऱ्यावरचा उदास भाव पाहन त्याचे कारण विचारले. मी प्रभरामचंद्रास सर्व हकीकत सांगून टाकली. यावर रामचंद्र म्हणाले, अरे, त्रिराज्यातल्या सर्व खरिया तुझ्या आहेत.
आपणा दोघांनाही नव्याण्णव वेळा जन्म घ्यायचा होता. तुला नाही तरी त्रिराज्यात जाण्याची वेळ आलेली आहे, त्यामुळे तुला आता जाणे भाग आहे. प्रभू रामचंद्रांनी मला ब्रह्मचर्य अढळ राहण्याची युक्ती पण सांगितली. प्रभू रामचंद्र म्हणाले, तू मोठा उध्वरेता आहेस, तुझ्या ब्रह्मचर्याचा महिमा काय वर्णावा. तू नुसता भूभूत्कार केलास की सर्वच्या सर्व क्रिया गरोदर राहतील. जा आता तू आता तुझे कर्तव्य पार पाड. प्रभूची आज्ञा शिरोधार्य मानून मी त्रिराज्यात गेलो. मेनकाराणी तेथे राज्य करीत होती. तिच्या मनात माझ्या मिलनाची फार इच्छा होती. तिला माझ्याशी रम्माण व्हायचे होते, म्हणून ती माझे अनुष्ठान करू लागली. अनेक कडक व्रते केली, शरीरास खूप कष्ट सोसले. एवढेच नव्हे तर स्वतःच्या अंगावरचे मांस सटासट तोडून ती यज्ञकुंडात आहुती देऊ लागली. सर्व मांस संपले तरी ती निश्चयवान होतीच. तिचीही भी पाहन मी प्रसन्न झालो. तिन तिच्या मनातील सर्व काही सांगितले. तिने माझ्याशी शृंगारसगे करण्याची इच्छा व्यक्त केली. ई तिला म्हटले, हे माई, है शक्य नाही. माझ्या ब्रह्मचर्यव्रताची ख्याती तिन्ही लोकांत आहे. असे असताना मी तुझ्याशी संग कसा कार्य करू? पण एक मात्र नक्की सांगतो, तुझी इच्छा पूर्णत्वास नेण्यासाठी नवनारायणांपैकी एक कविनारायणांचा अवतार असलेले मच्छिंद्रनाथ जरूर येतील, त्यांच्यापासून तुझे तप फलास जाईल. मच्छिंद्रनाथ म्हणाले, छे छे, मी त्रिराज्यात कसा काय जाऊ? मी पण उध्वरताच आहे. हे काम दुसऱ्या कोणाला तरी सांग. ख्रिसंग हा कोणत्याही पुरुषाला बंधनातच टाकतो, त्यामुळे त्याची सर्व जगात अपकीर्ती सुद्धा होते. माझी पण अपकीर्ती होईल, त्यामुळे मी मुळीच तेथे जाणार नाही. हनुमान म्हणाला, मी प्रभू रामचंद्र व तू नव्याण्णव वेळा जन्म घेतला आहे. मीननाथ नामरूपाने तुला पुत्र होईल, तो कीर्तिवंत, यशवंत, वरदवंत होईल. असे म्हटल्यावर मच्छिंद्रनाथ त्रिराज्यात जाण्यास तयार झाले. दोघांनीही एकमेकांस नमन करून आपापल्या मार्गाने प्रयाण केले. मित्रांनो, आजच्या अध्यायामध्ये एवढंच. पुढच्या नवनवीन व्हिडिओसाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा.